आमदार पडळकरांनी फुकटच्या श्रेयापेक्षा जतच्या विकासाकडे लक्ष द्यावे, माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील. जत तालुक्यातील जाडर बोबलाद येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची मंजुरीपासून ते इमारत उभी करण्यापर्यंतची कामे मी जिल्हा परिषदेचा सभापती असताना करून घेतली. असे असताना या इमारतीच्या उद्घाटनाचा घाट आमदार गोपीचंद पडळकर यांनी घातलेला आहे. ते आमदार झाल्यापासून तालुक्याच्या लोकहितासाठी एकही काम आणलेलं नाही की विधिमंडळात आवाज उठवलेला नाही. परंतु ज्या कामात त्यांचा कसलाही सहभाग नाही, योगदान नाही, त्या कामाचे उद्घाटन करून फुकटचं श्रेय लाटण्याचा उद्योग त्यांनी चालवलेला असून यापेक्षा त्यांनी तालुक्याच्या विकासाकडे लक्ष द्यावे असे आवाहन जिल्हा परिषदेचे माजी सभापती तथा राष्ट्रवादीचे नेते तम्मनगौडा रवी पाटील यांनी केलं आहे. जाडर बोबलाद येथील आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी माजी आमदार विलासराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेतली आहे. त्यांना आणून येथील वैद्यकीय सेवेच्या अडचणी सांगून त्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. तालुक्यातील सर्वच वैद्यकीय यंत्रणा सक्षम करण्याचे प्रयत्न आम्ही चालवले आहेत. मंत्री आबिटकर यांनी जतच्या दौऱ्याचे निमंत्रण स्वीकारलेले असताना आमदारांनी कसलेही योगदान नसल्याच्या कामाचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यापेक्षा त्यांनी तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेची काय अवस्था आहे याकडे लक्ष द्यावे असं पाटील यांनी म्हटलेलं आहे.
सध्या जत तालुक्यामध्ये तीन प्राथमिक आरोग्य केंद्र पूर्ण झालेले आहे. त्यामध्ये तिन्ही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये स्टाफ नाही आहे, ओटीची ऑपरेशन थिएटरची व्यवस्था ठीक नाही आहे, त्या ठिकाणी डॉक्टर सोडून खालचे स्टाफची व्यवस्था अजिबात नाही आहे. याच्या व्यतिरिक्त आमदारांनी आता विद्यमान आमदार गोपीचंद पडळकरांनी ते उद्घाटन करायचे घाई करतात. यामध्ये मला आमदारांना एक सूचना द्यायची आहे, ज्या व्यवस्था ज्या संस्था लोकांच्या सेवेसाठी पूर्णतः सज्ज नाही, सुसज्ज नाही नसताना निव्वळ श्रेय घेण्यासाठी आमदार तडफडतात. त्याच्याऐवजी शासन दरबारी अधिवेशनामध्ये एकही मुद्दा नाही. जत ग्रामीण रुग्णालयाचे ताबा घेतले नाही, माडग्याळ ग्रामीण रुग्णालयामध्ये स्टाफ नाही, तिचं मेडिसिन नाही, तिची कुठलीही व्यवस्था नाही आणि तीन प्राथमिक आरोग्य केंद्र जाडर बोबलाद, कुंभारी आणि मुचंडीमध्ये तिथं आपण कुणीही जतचे कुठलंही रुग्ण गेलं तर कुठलीही व्यवस्था तिथं तैनात नाही. याच्या व्यतिरिक्त आमदारांनी जाडर बोबलाद प्राथमिक केंद्रात खूप रस दाखवलेले आहेत. जाडर बोबलाद प्राथमिक केंद्र उद्घाटनची तयारी करायला आले. त्यामध्ये गोपीचंद पडळकरचं जाडर बोबलाद प्राथमिक आरोग्य केंद्र होण्यामागे कुठलंही एक रुपयाचं तिथं योगदान नाही आहे. मी जिल्हा परिषद सभापती असताना जागेपासून त्याच्या बांधकामच्या पाणीपासून त्याचे ते पूर्णतः बांधकाम पूर्ण होईपर्यंत त्याची प्रत्येक गोष्टीचा तंतोतंत पाठपुरावा आम्ही केलेले आहे.
आम्ही आरोग्यमंत्र्यांची वेळही घेतलेली आहे आणि निव्वळ उद्घाटन आणि श्रेय सोडून त्या ठिकाणी स्टाफ, अद्ययावत व्यवस्था, ऑपरेशन थिएटर, सर्व प्रकारचे मेडिसिन ह्या सगळ्या गोष्टी घेऊन उद्घाटन करावे असं आम्ही आरोग्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे. आणि विलासराव जगताप साहेबांना आम्हाला आरोग्यमंत्र्यांनी दोन चार दिवसात वेळही देणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी सहित उद्घाटनचं त्यांनी वेळ दिलेला आहे. जतचे आमदार मात्र फक्त नारळ फोडणे, तिथं कुठला रुग्ण जाऊन त्या दवाखान्यात मेला तरी त्या आमदाराला काही देणं घेणं नाही, असली परिस्थितीमध्ये जतची त्यांनी सेवेत उतरलेले आहेत. याबाबत जतची जनतेनेच विचार करावा. आणि विषय भरपूर आहे, एम I D C आहे, सगळ्या गोष्टीचा आम्ही प्रत्येक गोष्टीचा इथनं पुढे आम्ही त्या फॉलोअप घेणार.
Bureau report, S B N Marathi, Jat.